नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ज्ञान मंडलवर. येथे आम्ही बोलतो ज्ञान, प्रेरणा आणि कठोर सत्याबद्दल. आजचा विषय, तो गणवेश, ती शपथ आणि तो अभिमान. महाराष्ट्र पोलीस भरती. चला सुरुवात करूयात. गणवेश हा फक्त कापडाचा तुकडा नाही, तो असतो ओळख, जबाबदारी आणि धैर्याची परीक्षा. संघर्षाची सुरुवात. पोलीस भरती म्हणजे आयुष्याचा कठीण अध्याय. पहाटेची थंडी, धावण्याचा दमछाक करणारा वेग, आईच्या डब्यातली भाजी आणि बाबांच्या नजरेतला अभिमान, हीच तर खरी तयारी असते. सोळाशे मीटर धावणे. पहिला राऊंड शरीराचा असतो, दुसरा थकव्याचा, पण शेवटचा तो मनाचा असतो. तेव्हा पाय म्हणतात थांब, फुफ्फुसे ओरडतात, पण मनातला आवाज सांगतो, तू थांबायचं नाही. लेखी परीक्षा म्हणजे चिडचिडी रात्र नाही, ती असते संयमाची परीक्षा. दररोज थोडा अभ्यास, थोडं सातत्य आणि एक निश्चय, माझ्या नावापुढे सिलेक्टेड लिहिणारच. आई म्हणते, थकला असलास तरी प्रयत्न थांबवू नको. बाबा काही बोलत नाहीत, पण त्यांच्या नजरेतच सगळं दिसतं. मुलगा काहीतरी मोठं करणार. रिझल्ट लागतो, श्वास अडकतो, हात थरथरतात. नाव दिसलं तर घर आनंदाने भरतं, नाव नसलं तरी स्वप्न तुटत नाही. कारण पोलीस होणं म्हणजे एकदा हार मानणं नाही, ते म्हणजे परत उभं राहणं. महाराष्ट्र पोलीस भरती म्हणजे नोकरी नाही, ती आहे सेवेची शपथ, भयाला तोंड देण्याची ताकद, लोकांसाठी रात्री दिवस एक करण्याचा धर्म. जर तुमच्या मनात हा आवाज उठतोय, मला गणवेश घालायचा आहे, तर मग मागे पाहू नका. तुमचं ध्येय तुमची वाट बघतंय. मित्रांनो, हा होता आजचा ज्ञान मंडलचा ज्ञानप्रकाश. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी पडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आम्ही पुन्हा भेटू एका नव्या विषयासह, एका नव्या प्रेरणेसह. तोपर्यंत शिकत रहा, वाढत रहा ज्ञान मंडल सोबत.